वा, या प्रश्नाचं उत्तर देत असताना ते आधी असं म्हणाले की इतका चांगला प्रश्न विचारला की माझं उत्तरही आधी माहिती होतं. याच्यावरनं तुमच्या मनात शंका यायला नको म्हणून फक्त सांगतो की आमचं काही फिक्सिंग झालेलं नाही. सगळे ऑन the spot प्रश्न आहेत. मी तुम्हाला माहिती आहे सकाळपासून इथेच आहे, फक्त कोट बदलायला गेलो त्यात मधला वेळ गेलाय आणि पहिल्यांदाच कोट घालत असल्यामुळे वेळ जरा जास्त गेला. त्यांना मी
नाही, मी कुर्ता घ्यायला गेलो होतो, तेवढ्यात मला कळालं की सुधीर जॅकेट घालून आलेत, म्हणून मग मी कोट तसाच ठेवला.
पुढचा प्रश्न विचारू इच्छितो की कोणाही marathi माणसाला अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे की 400 अमेरिकन कर्मचारी आपल्या कंपनीमध्ये काम करत असतात. तर या अमेरिकन कर्मचाऱ्यांचा भारतीय मालकाकडे बघण्याचा, जरी आता राष्ट्रीयत्व बदललं असलं तरी सुद्धा भारतीय मालकाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो आणि तुमच्याच कंपनीतल्या भारतीय कर्मचाऱ्यांचा तुमच्याकडे बघण्याचा किंवा वागण्याचा दृष्टिकोन कसा असतो?
कोणी
चांगला प्रश्न आहे.
नक्कीच चांगला आहे. <laughs> याचं उत्तरही माहिती आहे मला. मी पुण्यात जे असलं तरी मी बेळगावचा आहे आणि आम्ही बेळगावचे लोक पूर्ण तयारीने येतो कुठेही गेलो तर.
आमच्या प्रांतामध्ये लवकरात लवकर या महाराष्ट्रामध्ये,
<laughs>
म्हणजे आम्हाला अधिक आनंद वाटेल.
नक्की. तर नाही, अमेरिकन कामगार काम करतात. मी मालक पाहतोय की नाही किंवा नाही याचा काही प्रश्न पडत नाही. चांगलं काम करतात आणि भारतीय आहे की नाही यापेक्षा is he fair to us, does he does you know, मी त्यांना नीट वागणूक देतो का, त्यांना अधिकार देतो का, त्यांना एम्पॉवरमेंट देतो का, त्यांना मोटिवेशनल आहे का हे वर्क करणं माझ्याकडे. कारण माणूस बघा ना, आपण प्रत्येकजण आपण जेव्हा कामाला जातो तेव्हा 8, 10, 12 तास आपण कामामध्ये असतो. म्हणजे घरी आपण जितका वेळ घालतो त्यापेक्षा जास्त वेळ आपण कामामध्ये घालतो. तेव्हा काम हे आल्हाददायक पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांना सुद्धा त्यांची जी युनिक अबिलिटी आहे त्यामधलं काम त्यांना करता यायला पाहिजे. त्यांना म्हणजे बेसिकली मी बिझनेस हा खेळ म्हणून समजतो. एखादा क्रिकेटचा खेळ आहे तर तुम्हाला हा खेळ कसा खेळायचा आहे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही हा खेळ खेळू शकणार नाही. की LBW म्हणजे काय किंवा किती ओव्हर्स असतात, किती बॉल असतात वगैरे, आपल्याला सगळी ही माहिती असल्याशिवाय काय आपण एखादा नवीन खेळ शिकू शकणार नाही, खेळू शकणार नाही. बिझनेसचा खेळ हा असाच आहे की बऱ्याच वेळेला काय होतं की जे ओनर्स असतात, मालक असतात, ही सगळी माहिती आपल्याकडे ठेवतात. म्हणजे मग लोकांनी यावं, म्हणावं सर असा असा प्रश्न आहे, हा कस्टमर असा म्हणतो, काय करू? मग अरे त्यांना सांग की असं असं, आणि मग त्या मालकाला वाटतं की काय मला सगळी माहिती आहे. या उलट आमची पद्धत अशी आहे की ही ओपन बुक मॅनेजमेंट, म्हणजे मला जे काही माहिती आहे ना हे सगळं सगळ्यांना सांगून टाकायचं. त्यामुळे माझ्याकडे कशी काही खास नॉलेज असं काही ठेवायचंच नाही. आपल्याकडे कस्टमर कसे येतात, आपला बिझनेस कसा चालतो, प्रॉफिट्स का होतात, कुठे होत नाही, सगळीच कल्पना सगळ्यांनाच असते आणि त्यामुळे त्यांना हा जो बिझनेसचा गेम आहे तो खेळायला मदत होते. बऱ्याच वेळेला कसं होतं की मालक सगळी माहिती आपल्याकडे ठेवतो, तुझं काम फक्त हे अकाउंट बघायचं आहे, तुझं काम एवढंच. प्रत्येकानं आपल्या त्यांच्या त्यांच्या पिजन होलमध्ये ठेवायचं आणि सगळी त्यांना नॉलेज आपल्याकडे ठेवायचं. अशी न करता त्यांना प्रत्येकांना त्यांची सगळी कंपनी कशी चालतीये, आमचा नफा तोटा किती आहे, हे सगळं अगदी स्वच्छता करणाऱ्या त्या बाईपासून माझ्या तो व्हाईस प्रेसिडेंट आणि प्रेसिडेंट या सगळ्यांना कंपनीबद्दल सर्व माहिती असते. आणि बरं हे झालं, हा खेळाची माहिती झाली. तर आता हा बिझनेस कसा वाढवायचा? आता मागच्या वर्षी आता 2008 मध्ये मंदी असताना सुद्धा आमच्या कंपनीमध्ये 64% सेल्स वाढला, प्रॉफिट जवळजवळ डबल झाला. आणि हे शक्य का होतं? कारण प्रत्येक आमचा एम्प्लॉई ओनर सारखा वागतो आणि त्याला फक्त कामाची जबाबदारी दिली नाहीये, पण जेवढा प्रॉफिट होतो त्यातला एक काही भाग त्या प्रत्येक एम्प्लॉईजना बोनस म्हणून मिळत असतो. अशा रीतीनं ते स्वतः अगदी आपली कंपनी आहे अशा रीतीनंच काम करतात आणि म्हणून मग मला तिथं तितकं काम करायचं.